Suitcaseमधील मृतदेह प्रकरणाची उकल, बंगळुरूमध्ये आरोपीला अटक, कर्जत पोलिसांचा यशस्वी तपास. कर्जत लोणावळा रेल्वे मार्गावर सुटकेसमध्ये सापडलेल्या महिलेच्या मृतदेह प्रकरणाचा धक्कादायक गुन्हा अखेर उघडकीस आला असून पोलिसांनी आरोपीला बंगळुरू येथून अटक केली आहे. अवघड आणि गुंतागुंतीच्या तपासात CCTV footage, mobile पुरावे आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अथक प्रयत्नांमुळे या प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. दिनांक 26 एप्रिल रोजी ठाकूरवाडी गावाजवळ रेल्वे रुळा शेजारी ट्रॅव्हल हब नावाच्या पिंक रंगाच्या ट्रॉली बॅगेत एका 26 वर्षीय अनोळखी महिलेचा मृतदेह सापडला होता. मृतदेहाचे हातपाय नायलॉनच्या दोरीने बांधलेले असून चेहरा व डोके प्लास्टिकच्या पिशवीने झाकलेले होते. प्रारंभी ही नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून झाली असली तरी पोलिसांनी खुनाचा तपास सुरू केला. पोलिसांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, लोकमान्य टिळक टर्मिनस व इतर स्थानकांवरील सुमारे 250 CCTV footage तपासले. या तपासातून ट्रॉली बॅग घेऊन प्रवास करणारा एक संशयित इसम आढळून आला, जो मुंबई कोइंबतूर एक्सप्रेस बेंगळुरूकडे निघाला होता. मात्र तेथे उतरताच त्याच्याकडे बॅग नव्हती. त्याच धाग्याचा तपास अधिक खोलवर जात बेंगळुरूमध्ये त्याला शोधून काढण्यात आले. मोबाईल क्रमांक आणि रेल्वे तिकिटांच्या तपासातून आरोपीची ओळख पटली.
मृताचं नाव आहे धनलक्ष्मी यरप्पा रेड्डी, वय 34 वर्ष, राहणार हम्मप्पापुरम, रायपाडू, रापताडू, आंध्र प्रदेश. आणि आरोपीचं नाव आहे, आरोपी नंबर 1 व्ही विजयकुमार व्यंकटेश, वय 26 वर्ष, कोडीगुत्ता, चित्तूर, आंध्र प्रदेश. आणि दुसरे आरोपी आहे टी यशस्विनी राजा, वय 24 वर्ष, मारुतीनगर, जिल्हा तिरुपती, राज्य आंध्र प्रदेश. प्रथमदर्शनी एवढी माहिती आहे की हे तिघेही मुंबईमधील पवई या ठिकाणी काही दिवसापासून एकत्रित राहत होते. एवढीच प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे. आता पुढच्या तपासामध्ये कोर्टाच्या
मृत महिलेची ओळख पटली असेल ना, आता नाव सांगितलं असेल ना आरोपीचं?
हा, सांगितलं ना, धनलक्ष्मी यराप्पा रेड्डी, वय 34 वर्ष.
आणि काय संदर्भात कशामुळे केलं काय?
नाही, ते आता PCR मध्ये घेतलं जातं. 16 तारखेपर्यंत PCR आहे म्हणजे, त्यामुळे ते त्याच्यामध्ये त्या गोष्टी निष्पन्न होतील. प्रायमरी ते गेले काही दिवसापासून ते बरोबर एकत्रच राहत होते, एका फ्लॅटमध्ये राहत होते असं त्यांचं सांगणं आहे. टीम आता रात्री त्यांना काल दुपारी तिथं ताब्यात घेतलं. लिगल प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी वेळ गेला. सकाळी सकाळी 5 वाजता या ठिकाणी आले, अटक वगैरे केली आणि कोर्टात प्रोड्यूस केलं. तर 16 तारखेपर्यंत PCR आहे, त्यामध्ये सर्व गोष्टी रिव्हील होतील. परंतु प्रायमरी त्यांनी गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलं आहे.
मृत महिलेची जी ओळख पटलेली आहे, तिचे कोणी नातेवाईक किंवा त्यांचा कोणाचा संपर्क?
हा, आलेले आहेत. मृत महिलेचे नातेवाईक आलेले आहेत.
सर, जे आरोपी म्हणून महिला आहे ते कोण लागते ऍक्च्युली?
नाही, प्रायमरी ते काही एकमेकांचे नातेवाईक नाही आहेत, एकमेकांचे मित्र आहेत.
अजून काय
प्रायमरी एवढीच की ते तिघही एकमेकांचे मित्र आहेत, ते काही एकमेकांचे कोणी नातेवाईक वगैरे नाही.
दोन्ही आरोपींचा या घटनेमध्ये संबंध आहे का?
हो, दोन्ही आरोपी, कारण CCTV फुटेजमध्ये दोन्ही आरोपी बरोबरच ट्रेनमध्ये जाताना आणि त्या ठिकाणी उतरताना दिसत आहेत. आणि आरोप ज्यावेळेस आमच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलं ते एकाच ठिकाणी होते.
सर, प्राथमिक असं पण आम्हाला समजतं की आरोपींचं असं म्हणणं आहे की आम्ही खून नाही केलेला,
आणि प्रत्येक आरोपी तसंच म्हणतो की मी खून केलेला नाहीये, परंतु जे आमच्याकडे पुरावे आहेत, PM report आहे आणि प्रायमरी आरोपींनी कबूल केलेलं आहे की त्यांनी गुन्हा केलेला आहे.
तिघांनी मिळूनच केलेलं आहे का?
नाही, आता प्रायमरी तर ते आतापासून मी एवढं सांगू शकतो सध्या की 2 आरोपी त्यामध्ये आहेत आणि त्यांचे अजून कोणी साथीदार त्यांच्या बरोबर होते का किंवा कसे, त्यांचं कारण काय नेमकं आहे ते अजून आता 16 तारखेपर्यंत कोर्टाने विनंती मान्य करून, आमची विनंती मान्य करून आम्हाला 16 तारखेपर्यंत 7 दिवसाचा PCR दिलेला आहे.
दोघांनी.
त्यामध्ये उरलेल्या गोष्टी रिव्हील निष्पन्न होऊन जातात.
मारण्याचं कारण थोडंसं अजूनपर्यंत तुमच्याकडे म्हणजे चौकशी अजून केली नाही.
हा, तशी अजून स्टार्ट आहे ना, सुरुवात झाली आहे तशी, अजून PCR मध्ये आहे, होईल अजून.
पण सर, ही जर डिटेल घेऊन जर दिली असती तर आम्हाला पण लिहायला जर चांगलं झालं.
नाही तुम्ही <laughs> नाही, कसं आहे की अनडिटेक्टेड महिलेचं पण त्यांनी ते कबूल केलं आहे, तर त्यांचं ते कारण अनेक अनेक आता जसं तुम्ही सांगता ना की आरोपी म्हणतात की आम्ही केलं नाही, तर कोणताच आरोपी म्हणत नाही ना की मी खून केला म्हणून.
हा हा
आता यापुढे
आम्ही त्यांना कोर्ट प्रेस अगोदर नाही घेतली, त्यांना कोर्टात PCR दिल्यानंतर प्रेस घेतोय ना की अगोदर प्रेस घेतोय आम्ही.
एक वेगळा प्रश्न विचारतो. आता सध्या बघितलं तर आपला ग्रामीण भाग आहे बऱ्यापैकी आणि गेल्या बऱ्याच महिन्यापासून बघितलं तर महिन्यातून एक किंवा दोन अशा प्रकारच्या अनोळखी मृतदेह सापडण्याच्या घटना आहेत. आपल्याकडे तशा नोंदी पण असतील, तर मग अशा गोष्टी टाळण्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत का आपल्याकडून?
नाही, अनोळखी बॉडीज वेगवेगळ्या कारणामुळे मिळण्याचं प्रमाण आहे, परंतु ज्या गुन्ह्यामध्ये आता मागच्याच आता हे जसा कर्जतचा आपला गुन्हा होता तो डिटेक्ट झाला आहे. मागच्याच आपल्याला आठवत असेल एक साधारण 3 आठवड्यापूर्वी खालापूरमध्ये सुद्धा एक बॉडी मिळाली, तो सुद्धा गुन्हा डिटेक्ट झाला.
खालापूरची.
एक स्थानिक मजूर होता, ते मजुराने त्याचा खून केला होता, तोही गुन्हा डिटेक्ट झालेला आहे. आता कर्जत जिल्ह्या सॉरी रायगड जिल्ह्याची पार्श्वभूमी बघता अगदी मोठा जिल्हा आहे, अगदी म्हणजे समुद्रकिनारा आहे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला जंगल आहे, एका बाजूला नागरी भाग आहे, मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियल एरिया आहे. त्यामुळं आमच्या दृष्टीने एवढंच आहे की आम्ही म्हणजे सरप्राईज ना ऑल आउट ऑपरेशन्स वगैरे राबवत असतो. रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांची वेळोवेळी आम्ही तपासणी करत असतो. म्हणजे त्यामुळे आता जेवढा जे मॅन पॉवर आमच्याकडे अवेलेबल आहे, अवेलेबल मॅन पॉवरच्या मदतीनं चेकिंग वगैरे चालते, परंतु एकंदर टोपोग्राफी भौगोलिक हे बघता प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही.
सर, सुटकेस प्रकरण काय वाढत चाललंय अजून सर?
सुटकेस ही एक अजून दुसरा हा सुटकेस प्रकार ते आता आरोपीची मानसिकता आहे म्हणजे
ते एखादा मर्डर करणे आणि ते सुटकेसमधून टाकून जर बघितलं तर आपल्या भारतामध्येच पूर्ण सर, तर सुटकेसमध्ये ते मृतदेह टाकून विल्हेवाट लावण्याच्या पद्धतीने आरोपी.
नाही तर आरोपी वेगवेगळ्या पद्धती MOB त्यांची अवलंबतात, त्याचा तेच ज्या योग्य पद्धतीने सांगू शकतात. त्यांना असं वाटत असेल की कदाचित पोलीस किंवा यंत्रणा तपास यंत्रणा त्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण ज्या पद्धतीनं या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी कुठलाही क्लू नसताना ते ट्रेस केलेला आहे, त्याच पद्धतीनं कामकाज होतं.
सर, मृत
जे नातेवाईक मृतांचं एक रिलेटिव्ह आहे ते आलेले आहेत, त्यांनी आतापर्यंत कुठलेही ॲलिगेशन मात्र अजून काही किंवा आमच्यापर्यंत अजून तसे आलेले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आम्हाला अजून विचारणा, सखोल विचारणा होईल त्यांच्याकडे.
सर, प्रश्न उपस्थित असं झाला होता, मृत महिला ही विवाहित आहे की अविवाहित, हा एक प्रश्न उपस्थित झाला होता सुरुवातीला, कारण का ते
हा, म्हणजे प्रायमरी जी इन्फॉर्मेशन आहे की त्यानुसार तरी ती अविवाहित आहे, कारण अविवाहित आहे प्रायमरी इन्फॉर्मेशननुसार.
अविवाहित आहे.
तर थोडासा आम्हाला वेळ दिल्यानंतर हे सगळ्या गोष्टी हळूहळू रिव्हेल होऊन जातील. भरपूर आणि कोर्टाने, मान्य कोर्टाने 7 दिवसाचा PCR दिलेला आहे, त्याच्यामध्ये नातेवाईक सुद्धा आलेले आहेत त्यांचे.
मग आता खुनाचं कारण समोर आलं, तुम्ही पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेणार आहात का या संदर्भात?
नाही, परत जात अजून काही त्यामध्ये काही निष्पन्न असेल, समजा काही अजून काही गोष्टी ज्या मी आपल्याला सांगतोय त्या पद्धतीनं जर अजून काही निष्पन्न झाल्या तर त्या पद्धतीनं लोकल लेवलला मी प्रेस कॉन्फरन्स घेतील. आज DYSP आमचे बंदोबस्त कामी बाहेर आहेत. आणि बेसिकली मी यासाठी आलो, आता माझ्याकडे SPचा चार्ज आहे, परंतु ज्या पद्धतीने आमच्या टीमनी मोठ्या मेहनतीनं हे काम केलं त्यांना ॲक्च्युली त्यांचं ॲप्रिसिएशन करण्यासाठी मी फक्त यासाठी आलेलो आहे.
सर, शीना बोरा प्रकरण गाजलं होतं, त्याच प्रकारे ते हे आहे का, म्हणजे साधारणतः त्या किनार आहे का ते?
नाही, तशी कुठलीही किनार म्हणजे सध्या तरी तशी कुठलाही किनार या घटनेला नाही.
सर,
साधारण आता जे मृत मृत महिलेचे नातेवाईक आले, हे राहणार कुठले?
मृत महिला ही रापताडू आंध्र प्रदेश इथली आहे.
आंध्र प्रदेश आहे तिकडचे नातेवाईक.
आणि ते नातेवाईक ते तिकडूनच आले?
हा, कुठून आले त्यांचे एक हे आले आहेत, हो, हा, त्यांचे भाऊ आलेले आहेत, सक्का भाऊ आलेले आहेत.
ते सध्या मुंबईला ते मुंबईला एकत्रच होते का, म्हणजे जो आरोपी आहे आणि हे
प्रायमरी इन्फॉर्मेशननुसार ते तीनही मयत आणि दोन्ही आरोपी हे एकत्रच राहत होते अशी प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे.
एकत्र राहतात?
सर, थोडा वेगळा प्रश्न असा होता की.
रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास कर्जत पोलीस स्टेशन हद्दीतील ठाकूरवाडी गावच्या हद्दीतील मुंबई पुणे जाणाऱ्या डाऊन रेल्वे रुळाजवळ एका पिंक रंगाच्या जिची बॅग, ट्रॅव्हल बॅग, ट्रॅव्हल हब कंपनीची ट्रॅव्हल बॅग ट्रॉलीमुळे एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह हा पूर्ण तिचा चेहरा जो आहे तो डोक्याला प्लास्टिकच्या पिशवीनं बांधलेलं होतं आणि हातपाय हे पूर्णपणे बांधलेले होते. त्याबाबत महिला पोलीस हवालदार छाया चव्हाण, पुणे लोहमार्ग यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 103/25 भारतीय न्याय संहिता कलम 103(28 नुसार 16/4/2025 रोजी गुन्हा दाखल होता. तर सदरचा गुन्हा एका महिलेचा होता, अनोळखी महिला, आणि कोणत्या कारणामुळे तिचा मृत्यू झाला होता याबाबत या ठिकाणी आपण पहिलं एक PM केलं आणि त्यानंतर डॉक्टरांच्या टीमने आपण उपजिल्हा रुग्णालय पनवेल या ठिकाणी ते PM केलं होतं. PMच्या डॉक्टरांचे जे काही PMच्या प्रायमरी फाइंडिंग होत्या त्यानुसार सदर महिलेचा स्मदरिंग म्हणजे थोडक्यात तोंडावर काहीतरी नाक दाबून आणि गळा दाबून तिचा खून झाला आहे असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं. अनोळखी आणि महिलेचा मृतदेह मिळाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक घारगे सर, मी, नंतर DYSP Dre साहेब, PI Karjat Garad साहेब, TPI Neral, या सगळ्यांनी आम्ही स्पॉटला व्हिजिट केली. आणि व्हिजिट केल्यानंतर हा जो तपास आहे, कारण कुठलाही क्ल्यू त्याच्यामध्ये नव्हता. ट्रॅव्हल ॲप कंपनीची बॅग होती, महिलेची आयडेंटिटी, कारण चेहरा पूर्णपणे असा, कारण कमीत कमी 4-5 दिवसापूर्वी मर्डर झाला असेल असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं. त्यामुळं जी काही अनोळखी बॉडी, अनोळखी महिलेचा आयडेंटिटी ट्रेस करणं महत्त्वाचं होतं. त्या अनुषंगाने सर्व मुंबई, ठाणे, आजूबाजूचे आपले 5-6 जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील सर्व याच्या एज ग्रुपच्या महिलेच्या मिसिंग चेक करण्यासाठी तसेच वेगवेगळी 4 पथकं बनवलेली होती. एक एक पथक मिसिंग चेक करत होतं. तर ज्या पद्धतीनं बॉडी फेकलेली होती रुळाच्या बाजूला, त्या अर्थी हे क्लिअर होतं की कुणीतरी चालत्या ट्रेनमधूनच बॉडी फेकलेली होती आणि ट्रेन ही मुंबईच्या दिशेनं, सॉरी मुंबईकडून पुण्याच्या दिशेनं जाणारी होती. हे प्रायमरी आमचं म्हणजे फायंडिंग होतं. त्या अनुषंगाने मग आम्ही साधारण दिवसा तर होणार नाही पण रात्रीच्या वेळी ही घटना होऊ शकते या अनुषंगाने रात्रीच्या वेळी साधारण 7 म्हणजे 15 तारखेला संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते 16 तारखेला सकाळी 8 वाजेपर्यंत किती ट्रेन कर्जत टू लोणावळा म्हणजे मुंबई टू पुणे झाले आहेत त्यांचा एक यांची लिस्ट काढली. त्या लिस्टच्या अनुषंगाने आम्ही या ट्रेन कुठून निघालेल्या आहेत त्या स्टेशन, त्या अनुषंगाने त्या कुठं त्या अशा साधारण आम्हाला 22 ट्रेन आयडेंटिफाय आम्ही केल्या होत्या. त्या 22 ट्रेन कुठून निघाल्या, ज्या ठिकाणून निघाल्या आहेत त्या ठिकाणचे सर्व जे रेल्वे स्टेशन्स आहेत म्हणजे अगदी आपलं ठाणे, कल्याण, वसई, ज्या काही गुजरात त्या साईडने येणाऱ्या ट्रेन होत्या वसई, त्यानंतर मुंबईमधलं CSMT, Dadar, LTT, त्याचा आम्ही बायफर्केशन केलं आणि त्या अनुषंगाने आम्ही टीम डेप्यूट केल्या होत्या की ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक साधारण त्या दिवशीचं फुटेज तुम्ही चेक करा. तर अगदी टीम त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशनची टीम होती, नेरळ पोलीस स्टेशनची टीम होती, PSI फड आणि त्यांच्याबरोबरचे कर्मचारी होते, कर्जतच्या अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या टीम डेप्यूट केलेल्या होत्या. त्या टीमने कर्जत, ठाणे एकदम म्हणजे वरिष्ठांनी सूचना दिल्यानंतर सुद्धा ते बारकाईने इम्प्लिमेंट करणं फार महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीनं हे पहिल्यांदा त्यांनी CSMT, Dadar, Thane, Kalyan यांचे रेल्वे स्टेशन चेक केले, पण त्यामध्ये काही मिळत नव्हतं. पण LTT स्टेशनवर 15 तारखेला रात्रीच्या वेळी साधारण 22:17 वाजता LTT स्टेशनच्या एका फुटेजमध्ये मुंबई कोइंबतूर एक्सप्रेस नंबर 11013 या ठिकाणच्या एका प्लॅटफॉर्मवर म्हणजे जो ब्रिज असतो त्या ब्रिजवर एक माणूस एक बॅग या साधारण पिंक कलरची बॅग, जी बॅग आपल्याला मिळाली होती ती बॅग आपल्याला घेऊन जाताना दिसला. मग त्या ठिकाणी आमचा संशय थोडासा बळावला. त्यानंतर मग तो माणूस त्या कोणत्या बोगीमध्ये चढला, ती बोगी आयडेंटिफाय केली गेली. ते बोगीनंतर मग तो कुठं बसलेला असेल, त्यानंतर बोगीतल्या सगळ्या पॅसेंजरची लिस्ट मिळवून त्यामध्ये सॉर्टिंग करून, त्यानंतर पुरुष होता मग त्यामध्ये सॉर्टिंग करणं, मुलं, वृद्ध, महिला ह्या वेगळ्या करून, जेंट्स किती त्यामध्ये जेंट्स आहेत, मग ते कोणत्या वयाचे आहेत त्याप्रमाणे आयडेंटिफाय करून मग नंतर काही 5-6 व्यक्ती आम्ही झिरोइंग केल्या आणि त्यानंतर मग त्या सगळ्यांना टार्गेट केलं. त्यानंतर टेक्निकल अनालिसिस केलं. टेक्निकल अनालिसिसनुसार हा जो काही आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो सस्पेक्ट बँगलोर या ठिकाणी उतरल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्यानंतर टीम बँगलोरला रवाना झाली. बँगलोरहून ज्यावेळी ट्रेन त्या थांबल्यानंतर जी ट्रेन ज्या प्लॅटफॉर्मला थांबली त्या ठिकाणी त्या बोगी ज्या ठिकाणी थांबली तिथले CCTV footage त्या पूर्ण स्टेशनचे चेक केले तर तो माणूस त्या ठिकाणी ती बॅग घेऊन उतरताना दिसला नाही. मग त्यानंतर आमचा संशय अजून बळावला. नंतर बाकी 2 दिवस त्या ठिकाणी आमची टीम अगदी फार त्यांनी वेश बदलून त्या परिसरात राहिले आणि मोठ्या अथक प्रयत्नानं त्यांनी <clears throat> 2 आरोपी, एक महिला आरोपी आणि एक पुरुष आरोपी यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना त्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन पूर्ण लिगल प्रोसिजर करून आपल्याकडे कर्जतला आणलं. त्यांना सकाळी आज अटक केली. अटक केल्यानंतर त्यांना कोर्टात माननीय न्यायालयात प्रोड्यूस केल्यानंतर कोर्टाने त्यांना 16 मे पर्यंतचा PCR दिलेला आहे. अजून तपास चालू आहे. प्रथमदर्शनी आरोपींनी गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी आरोपींनी हे कबूल केलेलं आहे. आता तपास चालू आहे. तपासामध्ये उर्वरित बाबी का त्यांनी का केला, कोणत्या कारणासाठी गुन्हा वगैरे केलेला आहे, या सर्व बाबी अधिक तपासांती निष्पन्न होईल. बाकी जरी अनडिटेक्टेड मर्डरमध्ये बॉडीची आयडेंटिटी ट्रेस करणं फार मोठं टास्किंग असतं आणि त्यानंतर मग कोणत्या कारणासाठी केला, विशेषतः ह्या गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्लू नसताना अत्यंत म्हणजे ह्युमन इंटेलिजन्सच्या आधारावर म्हणजे काय असू शकतं, कसं होऊ शकतं, अगदी ट्रेन कोणत्या बाजूने कोणत्या कोणत्या ट्रॅकच्या बाजूला या ठिकाणी पडलं होतं, तर कोणती ट्रेन कोणती वेळ, त्यानंतर फुटेज, हे सगळं बारकाईनं गरड साहेब मी म्हणजे स्पेशल अभिनंदन करतो शिवाजी ढवळे यांचं, EPI Neral आणि त्यांच्या टीमचं, सगळ्यांनी अगदी जॉईंट टीमनी फार मेहनत घेऊन हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. तर मी सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि या चांगल्या तपासाबद्दल आणि ज्या पद्धतीने त्यांनी तपास केला त्या पद्धतीनं सगळ्या टीमला एक चांगल्या पद्धतीचं एक 20,000 रुपयाचं रिवॉर्ड मी या ठिकाणी डिक्लेअर करतो. Thank you.
Sir, मृत
त्यानंतर आता हे सागरी सुरक्षितता केंद्र सरकार राज्य सरकारने जे काही निर्देश आहेत त्यानुसार रायगड पोलीस दल देखील त्यांनी सर्व आपली सागरी सुरक्षितता असेल किंवा बाकी सुरक्षितता ही प्रत्येक वाढवलेली आहे. आता सागरी सुरक्षेबाबत बोलायचं झालं तर आपल्याकडे जे आपल्या बोट्स आहेत, आपल्याकडे ज्या शासकीय बोट्स आहेत त्या जोडीला काही आम्ही प्रायव्हेट बोट्स आणि इतर विभागाचे बोट्ससुद्धा हायर केलेले आहेत. त्यानंतर प्रत्येक जे सागरी पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी ॲडिशनल मॅनपॉवर जे आहे त्या मॅनपॉवर त्यांना दिलं गेलेलं आहे. आपले सगळे जे कोस्टल चेकपोस्ट आहेत आणि लँडिंग पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी आपण 24/7 बंदोबस्त आता डिप्लॉय केलेला आहे. त्यानंतर आपण परवाच रात्री सरप्राईज म्हणजे प्रिपेअर्डनेस चेक करण्यासाठी आपण रात्री 12 ते 5 या काळात ऑपरेशन ऑल आउट घेतलं. त्यावेळेस म्हणजे अगदी फक्त 20 मिनिटं अगोदर मी स्वतः कंट्रोलला कॉल दिला होता आणि त्यानंतर 25 मिनिटाच्या सर्व आपले प्रभारी अधिकारी, SDPO including मी, आम्ही रात्रभर ऑन रोड होतो.
त्यानंतर आपण आता सर्व जे आपले व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहेत आणि प्रोहिबिटेड एरियाज आहेत त्या ठिकाणी आपण मॉक ड्रिल सुद्धा आपण घेतलेले आहेत. ऑलमोस्ट सगळीकडे आपण आपल्याकडे जवळपास 21 मर्मस्थळं आहेत, व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहेत सगळ्या ठिकाणी. प्लस त्याच्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी हाय फुटफॉल हे लोक येतात, म्हणजे पर्यटन स्थळ आहे किंवा आयकॉनिक प्लेस आहे, आपल्याकडे किल्ला, रायगड किल्ला आहे किंवा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा आपण मॉक ड्रिलचं आयोजन आपण करतोय. तर मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडिया सेल आपली एकदम ॲक्टिव्ह आहे, 24x7 social media cell active आहे. नाईटला सुद्धा त्या ठिकाणी आता कर्मचारी आम्ही पूर्वी ते म्हणजे 9 ते 9 असं असायचं, आता आम्ही 24x7 social media cell active आहे. त्यामुळं सर्व आपल्या माध्यमातून रायगड वासियांना मी आश्वस्त करतो की रायगड पोलीस दल आणि जिल्हा प्रशासन सर्व कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीशी डील करण्यासाठी सज्ज आहे.
सर, मृत्यू प्रकरणात
केंद्रीय गृहमंत्री पदक आहे, Union Home Minister Medal for Excellence in Detection Investigation, त्यासाठी सुद्धा ही केस आम्ही रेफर करू. आणि हे तर एक जस्ट माझ्या अधिकारातला विषय होता की मी त्यांना बक्षीस डिक्लेअर केलं, पण बाकी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आम्ही ही केस हे पाठवू. आणि लास्ट अगदी ह्या गुन्ह्याला म्हणजे आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होईल, केवळ ह्याच्यावर न थांबता जास्तीत शिक्षा होईल या गुन्ह्यामध्ये कन्व्हिक्शन लागेल या दृष्टीने आम्ही शेवटपर्यंत गुन्ह्याच्या तपासावर आणि त्यानंतर ट्रायलवर सुद्धा लक्ष ठेवू.
ठीक, thank you.
Thank you.